मित्रांनो, व्हिडिओ नंबर 1. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते आणि समजावून घेऊया. आजचा विषय असा आहे मित्रांनो, व्यसनामुळे 36व्या वर्षापासूनच वृद्धत्व येऊ शकते, असे हे व्यसनाचे परिणाम आहेत. बघूया आपण काय ते. दारू सिगरेटच्या व्यसनामुळे व्यायाम न केल्याने माणूस लवकर वृद्ध होतो. व्यसनांचा दुष्परिणाम होऊन 50 ते 60 या वयातच म्हातारपण येते असे सांगितले जाते. पण नवे संशोधन सांगते की व्यसनामुळे माणूस 36व्या वर्षापासूनच वृद्ध दिसू लागतो. फिनलँडच्या संशोधकांनी हा अभ्यास केला आहे. काय ते बघा. व्यसनांचे शरीर आणि मनावर अत्यंत वाईट दीर्घकालीन परिणाम होतात. 36व्या वर्षापासूनच वाईट परिणाम शरीरावर लवकरच दिसू लागतात. बापरे. वयाच्या 35शी नंतर शरीराची नैसर्गिकरित्या आरोग्य सुधारण्याची क्षमता कमी होऊ लागते. बापरे. वाईट सवयी लागू नयेत आणि लागल्या तर त्या लवकर सुटण्याची प्रयत्न करणे गरजेचे आहे. काही जणांना तरुणपणी व्यसने लागतात, पण त्याचा वाईट परिणाम लगेच दिसत नाही. त्यामुळे या सवयीमुळे शरीराचे नुकसान होते हे युवकांच्या लक्षात येतच नाही. दारू प्यायल्याने लिव्हर खराब होतो. बैठ्या जीवनशैलीमुळे म्हातारपण लवकर येते. शरीरावर वृद्धत्वाच्या खुणा लवकर दिसू लागतात. हे अनेक अभ्यासक आणि संशोधनात सिद्ध झाले आहे. हे अनेक अभ्यासात आणि संशोधनात सिद्ध झाले आहे. युवकांना कितीही समजावून सांगितले तरी ते लक्ष देत नाहीत, कारण त्यांना वाटते की गेल्या 2-4 वर्षापासून ते अशी जीवनशैली जगत आहेत, पण अजूनपर्यंत काही झालं नाही. बापरे. यापुढे होणार नाही, पुढचे पुढे बघता येईल. पण हळूहळू काळ पुढे सरकत जातो आणि त्याच्या लक्षात येते की काय बघा मित्रांनो, व्यसनांनी आपले जीवन कसे संपवले आहे बघूया काय ते. फिनलँडच्या संशोधकांनी केला अभ्यास, आता मात्र खडबडून जागे व्हावे असे संशोधन पुढे आले आहे. व्यसनांच्या दुष्परिणामामुळे व्यक्ती 36व्या वर्षापासून वृद्ध दिसायला सुरुवात होते असे या अभ्यासकांनी म्हटले आहे. फिनलँडच्या संशोधकांनी हा अभ्यास केलेला आहे.
अभ्यासामध्ये काय आढळले बघूया. फिनलँडच्या युनिव्हर्सिटी ऑफ जेस्वास्कीने हे संशोधन केले. त्यासाठी फिनलँडमधील एका शहरातील सुमारे 370 रहिवाशांच्या आरोग्याचा डाटा गोळा करण्यात आला. त्यामध्ये गेल्या 30 वर्षात त्यांचे आरोग्य सवयी, त्यांचा अभ्यास करण्यात आला. वयाच्या 27, 36, 42 आणि 50 आणि 61 वर्षाच्या टप्प्यावर त्यांचे संशोधन आरोग्य कसे होते याची मेडिकल टेस्ट करण्यात आली. त्या माहितीचा आढावा घेण्यात आलेला आहे. आपले शरीर नैसर्गिकपणे हिलिंग प्रोसेस करत असते. शरीरात कुठेही अडचण, गडबड असल्यास शक्य असेल तोपर्यंत स्वतःहून सुधारणा करण्यास सुरुवात करते. पण काही वयोमर्यादानंतर शरीराच्या या क्षमतेमध्ये घट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे वाईट जीवनशैलीचे दुष्परिणाम दिसण्यास सुरुवात होते. बापरे. याविषयी डॉक्टर एकता गाला यांनी सांगितले की सामान्यपणे 30 वर्षाच्या वयानंतर शरीरातील विविध क्रिया प्रक्रिया हळू होतात. आपल्या शरीराची काम करण्याची क्षमता घटण्यास सुरुवात होते. बापरे. रिपेअर आणि रिकवर होण्याची जी नैसर्गिक क्षमता असते ती घटत जाते. अरे बापरे. म्हणून आपल्या वाईट सवयीचा परिणाम दिसावयाला सुरुवात होते. वयाबरोबरच शरीरामध्ये बोन मासही कमी होते. याचा परिणाम म्हणून हाडं कमजोर होतात, मांसपेशी कमजोर होऊ लागतात. अशात जर तुम्ही युवावस्थेमध्ये त्याच्यावर पुरेसे लक्ष दिले नसेल तर वयाच्या 30 ते 35 वर्षानंतर मांसपेशी आणि हाडे जलदपणे कमजोर होऊ लागतात. व्यायामामुळे आपले वजन नियंत्रणात राहते. इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी इम्प्रूव्ह होते, म्हणून डायबिटीजचा धोकाही घटतो. व्यायामामुळे आपल्या हृदयाचे स्वास्थ्य देखील चांगले राहते. म्हणजेच व्यायाम तुमच्या संपूर्ण आरोग्याला चांगले ठेवण्याचे काम करतो. जर तारुण्यावस्थेतच व्यायामाकडे लक्ष दिले नाही तर मग विविध स्वास्थ्य संबंधित समस्या सुरू होऊ लागतात. 35 वर्षापेक्षा जास्त वयाचे लोक दारू सहन करू शकत नाही.
चयापचयाची क्षमता 36 वर्षापासून घटते. बापरे. वय वर्ष 30-35च्या दरम्यान शरीर अद्याप वाढीच्या टप्प्यावर असते. या कारणामुळे शरीराचे मेटाबॉलिझम सुद्धा जलद असते. मेटाबॉलिझम म्हणजेच आहाराला ऊर्जेत रूपांतरित करण्याची प्रक्रिया. ही प्रक्रिया 30 वर्षानंतर संथ पडू लागते. बापरे. या कारणामुळे त्यानंतरच्या थोड्याच वर्षामध्ये दुष्परिणाम दिसण्यास सुरू होते. वाढत्या वयाबरोबर मेटाबॉलिझम स्लो झाल्याने बैठ्या जीवनशैलीमुळे शरीरामध्ये, लिव्हरमध्ये चरबी साठली जाते. चरबी साठल्याने अल्कोहोलला प्रोसेस करायला लिव्हरला वेळ लागतो. बापरे. अशातच जर युवावस्थेतच दारू जास्त सेवन करत असाल तर लिव्हरची काम करण्याची क्षमता या काळानंतर जास्त तीव्र गतीने घटते. स्मोकिंगचेही असेच आहे. स्मोकिंगचेही असेच आहे. त्यात फुफ्फुस, हृदयाची काम करण्याची क्षमता 35 वर्षापर्यंत पोहोचताच घटून जाते. व्यसनांचा दुष्परिणाम शरीर आणि मनावर. या अभ्यासात दिसून आले की जे लोक दररोज दारू पितात, सिगरेट ओढतात, व्यायाम करत नाहीत, त्यांचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य 36 वर्षाच्या वयापर्यंत बिघडू लागते आणि वयाबरोबर ते जास्त खराब होऊ लागते. अभ्यासकांचे मत आहे की कोणताही व्यायाम न करता सुस्त जीवन जगण्यास अनेक प्रकारच्या शारीरिक समस्या निर्माण होतात. अशाच प्रकारे धूम्रपानाचा प्रत्यक्ष परिणाम मानसिक स्वास्थ्यावरही होतो. दारू प्यायल्याने शरीर आणि मेंदू दोन्हीवर वाईट परिणाम होतो. अल्कोहोल, स्मोकिंग सारख्या सवयी मानसिक स्वास्थ्यासाठी देखील चांगल्या नसतात. बरेच लोक स्ट्रेस दूर करण्यासाठी सिगरेट, दारूचे व्यसन सेवन करतात, पण त्यामुळेच जास्त स्ट्रेस वाढतो. बापरे. मानसिक स्वास्थ्य जाते, झोपेचा पॅटर्न बिघडतो, स्मरणशक्तीवर दुष्परिणाम होतो, तसेच अँझायटी, डिप्रेशनही येऊ शकते. बापरे. चांगल्या सवयी महत्त्वाच्या. तेच जर आधीपासून पौष्टिक अन्न घेणे, नियमित व्यायाम करणे या सवयी असतील, तसेच स्मोकिंग, अल्कोहोलचे सेवन टाळले असेल तर अवयवाची काम करण्याची क्षमता जास्त प्रभावित होत नाही.
वाईट सवयी लवकर सोडणे गरजेचे आहे. वयाची 40शी पार होण्याआधीच वाईट सवयीचे दुष्परिणाम शरीर मनावर दिसतात. त्यामुळे या वाईट सवयी लवकर सोडणे गरजेचे आहे. त्यामुळे शरीराचे जास्त नुकसान होण्यापासून वाचवता येईल. तसेच हेल्दी लाईफस्टाईल स्वीकारून आपल्याला हृदयासंबंधित आजार, कॅन्सरचे धोके कमी करता येतील. Very good. तसेच वेळेआधी येणाऱ्या मृत्यूचे धोकेही कमी होतील, असे या अभ्यासात सुचविण्यात आले आहे. छान. फिनलँडच्या रिसर्चरनी केलेल्या अभ्यासावरून दिसते की शरीराने डॅमेजची लक्षणे दाखवण्याआधीच जागे व्हा. Very good. तर तुम्ही वाचू शकाल. लहान वयात ताप आला असेल तर रुग्ण त्यातून लवकर बरा होतो, तर 40-45 वर्षाच्या वयात आलेल्या तापानंतर कमजोरपणा जास्त जाणवतो. बापरे. तर 60 ते 70 वयाच्या वयात आलेल्या थोड्याशा कमी तापानंतरही शरीराचे जास्त नुकसान होते. या गोष्टीवरून हे समजू शकते की शरीराची नैसर्गिकदृष्ट्या तंदुरुस्त क्षमता असताना स्मोकिंग, अल्कोहोल, बैठे जीवन, अनिद्रा, जंक फूड यासारख्या वाईट सवयी सोडणे आवश्यक आहे. 36 वर्षानंतर डॅमेज सुरू झाल्यानंतर आरोग्याच्या गाडीला रिव्हर्स करणे अवघड जाते. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.